मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण हे मोठ्या उत्साहात करण्यात आलं.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित आशाताई अंबादास सरगम सेंट्रल स्कूलमध्ये पहिल्यांदा 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संस्थेचे उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी आणि विश्वस्त रमेश बोद्दुल तसंच निलेश सरगम यांचं स्वागत शाळेच्या मुख्याध्यापिका रसिका किल्लेदार यांनी केलं. त्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीनिवास कोंडी यांनी ही शाळा गुणवत्ताधारक शिक्षण देत आहे आणि संस्थेसाठी ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे असं सांगितलं. तसंच निलेश सरगम यांनी आपल्या शाळेचे विद्यार्थी हे भारताच्या विकासासाठी भविष्यात योगदान देतील असं सांगितलं. तदनंतर शाळेतील नर्सरी ते इयत्ता दुसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर भाषणं केली. मुलांचं भाषण ऐकून पाहुण्यांनी त्यांचं कौतुक केलं. मुलांनी देशभक्तीपर गाण्यांवर नृत्य सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना लाडू वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता दुसरीमधील शाळेचे प्रमुख विद्यार्थी प्रतिनिधी क्रिश तल्लापल्ली, कुमारी प्रसन्ना कोडम यांनी केलं. आभार प्रदर्शन नीता पुट्टा यांनी केलं. याप्रसंगी शाळेचे शिक्षक, शिक्षिका तसंच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.